नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आत्ताच आपण पी एम किसान योजनेच्या अठरा हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि आता येणाऱ्या एकोणावीस हप्त्याची आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा लाभ हा प्रत्येक शेतकरी बांधवाने घेतलेला आहे, परंतु यामध्ये आता दोन हजार पंचवीस मध्ये नवीन अटींचा ला अटींची पूर्तता करावी लागणार आहे. तर मग त्या अटी कोणत्या आहेत, म्हणजेच पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या अटींमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर मग त्या अटी कोणत्या आहेत, कोणत्या अटींची आपल्या शेतकरी बांधवांना पूर्तता करावी लागणार आहे, याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता केंद्र सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पी एम किसान सन्मान निधी योजना ही सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये दिले जातात. राज्य सरकारनेही या योजनेच्या धर्तीवरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही लागू केली आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला दरवर्षी सहा हजार रुपयांचा लाभ भेटत असतो. म्हणजे केंद्र सरकारचे सहा हजार रुपये आणि राज्य सरकारचे सहा हजार रुपये असे एकूण आपल्याला बारा हजार रुपयांचा लाभ भेटत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पी एम किसान योजनेच्या लाभांसाठी नवीन अटी लागू केल्या आहेत. तर या अटींनुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक या योजनेत नोंदणी करून फार्मर I D मिळवणे हे अनिवार्य राहील. त्यानंतर मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी ही ॲग्रीस्टॅक योजना ही सुरू केली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणून त्यांच्या जमिनीची आणि शेतीशी संबंधित सर्व माहिती ही एका क्लिकवरती उपलब्ध होणार आहे. ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना एक फार्मर I D दिला जाईल, जो भविष्यामध्ये शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी अतिशय आवश्यक ठरणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी डिजिटल सुविधा आणि वेगवान सेवा. ॲग्रीस्टॅक योजना लागू के- केल्यामुळे शेतकऱ्यांना डिजिटल सेवांचा लाभ मिळेल, महसूल आणि कृषी विभागाच्या कामाचाही वेग वाढेल. तसेच यामुळे नोंदणी प्रक्रिया ही जलद होईल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसंबंधित माहितीही सहजरित्या मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर पी एम किसान योजना नोंदणीसाठी नोंदणी करताना ॲग्रीस्टॅकवरील नोंदणी आणि फार्मर I D असणे आवश्यक असेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळेत ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी करून डिजिटल क्रांतीचा भाग हा बनणे आवश्यक आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला हे जे काही फार्मर I D आहे तर हे फार्मर I D अस्तित्वातच नव्हती, म्हणजे आपण याचा कधीही उपयोग केलेला नाही. परंतु आता नवीन अट घालण्यात आलेली आहे फार्मर I डीची. तर आता दोन हजार पंचवीसमध्ये ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे किंवा पी एम किसान योजनेची योजना जा योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर त्यांना फार्मर I D ही अस आवश्यक असणार आहे. म्हणजे आता हे सांगण्यात येत आहे, परंतु मित्रांनो अद्याप कुठल्याही प्रकारची याबाबतची अधिकृतरित्या अशी असा जी आर निघालेला नाही किंवा अधिकृतरित्या माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. म्हणजेच फार्मर I D हा शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा असा असणार आहे.
आणि त्याच्यावरती आपल्याला पुढील येणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ घेणं हे महत्त्वपूर्ण, लाभ घेण्यासाठी आपल्याला फार्मर I D हा महत्त्वपूर्ण असेल. परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची म्हणजे रेग्युलर किंवा अशी सक्ती करण्यात आलेली नाही की तुम्हाला जर पी एम किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D असणे आवश्यक आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच भविष्यामध्ये तुम्हाला फार्मर I डीचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापही फार्मर I डीसाठी फार्मर I D काढलेला नाही किंवा फार्मर I डीसाठी फॉर्म भरलेला नाही, तर अशा शेतकरी बांधवांनी आपले फार्मर I D बनवून घेणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या लाभासाठी आपल्याला फार्मर I D नव्हे तर इतरही शासकीय योजनांसाठी यापुढे फार्मर I डीचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे फार्मर I D हा खूप महत्त्वपूर्ण असा महत्त्वपूर्ण अशी अट होऊ शकते. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांची अद्यापही फार्मर I D काढलेली नाही त्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपली फार्मर I D काढून घ्यावी. तर ही होती पी एम किसान योजनेबद्दलच्या नवीन अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.